नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या शोमध्ये, म्हणजे चाय विथ गप्पामध्ये. आपल्याला देश स्वातंत्र्य मिळून आता खूप सारी वर्ष झाली, पण खरंच आपल्या समाजाला एक सामाजिक स्वातंत्र्य आहे का? आणि सामाजिक स्वातंत्र्य म्हणजे काय, इथूनच सुरुवात आहे. मला असं वाटतं की सामाजिक स्वातंत्र्य म्हणजे की आपण आहोत तसे स्वीकारणं आणि त्यानंतर स्वतःच्या आनंदासाठी या समाजात जगणं, हे असं असू शकतं. पण समाजात दुर्दैवाने अशा गोष्टी घडताना दिसत नाही. आणि आता मी सगळं हे का सांगतेय तुम्हाला प्रश्न पडणं स्वाभाविक आहे, कारण आज अशाच आपण एका व्यक्तींना भेटत आहोत. आज आपण आपल्या शोमध्ये भेटत आहोत मयुरी आळवेकर यांना, की ज्या ट्रान्सजेंडर सामाजिक कार्यकर्त्या आहेत आणि त्यांनी ट्रान्सजेंडर लोकांसाठी खूप सारं काम केलं आहे. आणि हा एपिसोड तर तुम्ही बघायचंच आहे. आणि अजून एक गोष्ट इथे ॲड करावी वाटते की आपण कुठेही रस्त्यावर जात असताना बसमध्ये काही तृतीयपंथ लोकांना बघतो आणि पटकन काहीतरी आपण चुकीची कमेंट करतो, तर ती कमेंट करताना एकदाच विचार करा की ती जी आपण कमेंट करतोय ती त्या समोरच्या व्यक्तीला किती लागेल आणि किती बोचेल. आणि हेच आजचा माझा एपिसोड बघून तुम्हाला लक्ष नक्की लक्षात येईल. त्यामुळे आजचा माझा एपिसोड शेवटपर्यंत बघायचा आहे आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या शोमध्ये, म्हणजेच चाय विथ गप्पामध्ये. आता आपण मस्त गप्पा मारायच्या आहेत आणि तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. त्यामुळे आजचा एपिसोड खूप हटके आणि वेगळा आहे, पण तो काय आहे हे नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघायचं आहे. त्यामुळे आज आपण आपल्या शोमध्ये स्वागत करतोय मयुरीताईंचं आणि मयुरीताईंचं नक्की काम काय आहे या सगळ्या गोष्टी आहेत.
मयुरीताई, मनापासून welcome माझ्या शोमध्ये तुमचं आणि तुम्हाला खूप साऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हाला सुद्धा आणि आपल्या शहरवासियांना आणि पूर्ण भारतातल्या सगळ्या लोकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
ताई, आता आपण आपण मस्त गप्पांना सुरुवात करूया. माझ्या पहिल्या प्रश्नापासून आपण सुरुवात करतो. transgender म्हणजे आता आपल्याला खूप ठिकाणी फिरताना दिसतात, काम करताना दिसते, मग तुम्हाला एक transgender, एक ताई म्हणून काय वाटतं की या लढ्याला कितपत यश आलंय?
लढा हा आजकालचा नाही आहे, खूप वर्षापासून खूप लोकांचा लढा होता तो आणि त्याचं थोडंफार यश आम्हाला आलेलं आहे आता. आणि आमचा जन्म झाला दोन हजार चौदा साली, कारण की सुप्रीम कोर्टानं त्यावेळेला मेल फिमेल आणि transgender म्हणून जेंडर हे केलं, ॲड केलं, तर कागदोपत्री आमचा जन्म त्यावेळेला झाला.
बरोबर आहे, झालाय.
तर आता चौदा आणि नऊ वर्षाची मी आहे, चौदा आता चोवीसला दहावं लागेल मला.
अरे वा.
तर लढा खूप मोठा होता, खूप लोकांना अडचणी आल्या, खूप लोक आता ह्या दुनियेत नाहीत पण त्या लढ्यातले.
हम्म,
तर हे सगळं श्रेय त्यांना म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि जे आता आम्ही लढतोय ते आमचं श्रेय पुढच्या पिढीला मिळणार, कारण की आम्ही भांडताना समानतेच्या हक्काबद्दल भांडतोय, शिक्षणाबद्दल भांडतोय, रोजगाराबद्दल भांडतोय, माणूस म्हणून जगण्यासाठी भांडतोय.
बरोबर आहे,
तर हे भांड भांडणांनी आमचं समाजाशी आहे, समाजातल्या अशा लोकांशी, अशा विचाराच्या लोकांशी आहे, गव्हर्नमेंटशी आहे आणि स्वतःशी पण आहे.
आहे, बरोबर आहे. आणि मला वाटतं स्वतःशी सर्वात जास्त असतं, लोकांना सुधारण्यापेक्षा पण स्वतःवर काम करणं कधी खूप अवघड असतं.
नक्कीच. स्वतः
मला या प्रश्नावर आणि पुढचा एक प्रश्न विचारायचा आहे की आजकाल खूप ठिकाणी शिक्षण, काम करताना transgender दिसत आहेत, खूप ठिकाणी दिसत आहेत, तरी पण एवढा हा टॅलेंटेड ग्रुप असताना का घट म्हणजे समाजाच्या पाठीमागं होता, त्याचं काय कारण वाटतं तुम्हाला?
टॅलेंट ह्या लोकांच्यात गॉड गिफ्टेड असतंय. आणि आत्ता तुम्हाला जो टक्का दिसतोय ना तो थोडाफार आहे, एक दोन टक्के जरी म्हटलात तरी पण तुम्ही काय हरकत नाही आहे, कारण की आजपर्यंत समाज तेवढा अवेअर अवेअर नाही आहे, गव्हर्नमेंट तेवढं नाही आहे.
हम्म, बरोबर आहे.
तर आम्ही वारंवार गव्हर्नमेंटशी चर्चा करून, कारण की मी राज्य मंडळाचे सदस्यसुद्धा आहे, तर वारंवार चर्चा करून त्यांना सेन्सिटाईज करायला लागतं. आणि मोठा कुठं प्रॉब्लेम येतोय की तो अधिकारी सेन्सिटाईज होऊपर्यंत, आम्ही त्यांना पूर्णपणे सेन्सिटाईज करूपर्यंत त्यांची बदलीची वेळ येते.
हम्म हम्म
ते बदली होऊन जातात, सेन्सिटाईज झालेले असतात, पण जिथं जातात तिथं तशी माणसं त्यांना भेटत नाहीत, त्यांना काम करण्याची इच्छा होती नाही होते, तो भाग दुसरा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर अशा कारण की मी गव्हर्नमेंटला विनंती करते की जर करता आलं तर जे सेन्सिटाईज व्यक्ती आहेत तर त्या लोकांना कायमस्वरूपी जर तिथंच ठेवलं तर हा जो वंचित घटक आहे, अशिक्षित लोक आहेत ज्यांना काही कळत नाही आहे कुठल्या योजना कशा घ्यायच्या, कोणत्या योजनांचा फायदा कसा घ्यायचा, पण ते अधिकारी समजावून सांगतात.
हम्म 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 बरोबर आहे,
अशा लोकांना जर तिथंच ठेवलं तर खूप बरं होईल त्या योजनांसाठी.
बरोबर बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या समाजातला एक घटक तिथं आपल्याला व्यवस्थितपणे समजून घेऊ शकतो आणि ही सर्वात मोठी गोष्ट असं मला वाटते असू शकते.
हां, बरोबर ना, कारण की खूप अशिक्षित आहेत आमच्या कम्युनिटीमध्ये लोक, शिक्षित पण आहेत त्यांनी समाजाशी झगडलं, स्वतःशी परिवाराशी झगडून शिक्षण घेऊन आज काय करतात ते?
बरोबर आहे. हं, हं, हं.
भीकच मागतात.
हं.
काही थोडीफार लोक आत्ता कुठंतरी स समाज असा सेन्सिटाईज झाला आहे की त्या लोकांना नोकरी देतोय, काम देतोय.
हं, हं, हं. हं.
निदान आमच्या इथं नाही येऊन करा, पण तुमच्या तुम्ही जिथं तिथून तरी आम्हाला काम करून द्या.
बरोबर आहे.
शेवटी कामाशी मतलब आहे, कोण करतंय कसं करतंय नाही, पण योग्य आणि व्यवस्थित काम प्रत्येकाला पाहिजे असतंय.
बरोबर आहे. खरं आहे.
तर अशा लोकांनी थोडं पुढं कर. आज म मल्टी एक्सेल कंपन्यांमध्ये मोठमोठ्या कंपन्या आहेत, आमच्यातली पण एज्युकेटेड लोकांसोबत बसून काम करू शकतात, कारण की ते हिजडा आहेत, त्यांचे विचार हिजडा नाही आहेत.
हं. बरोबर आहे. खरं आहे.
ते पण सर्वसामान्यांसारखाच विचार करतात. आणि आलेत कुठून ते लोक?
हं.
सर्वसामान्य समाजामधूनच आलेत.
हं, हं.
तुमच्यासारखेच कोणतरी आम्हाला जन्माला घालणारे होते.
बरोबर आहे. करेक्ट आहे.
मग आम्ही वेगळे का? तुम्ही म्हणता ना अरे हे लोक वेगळे आहेत, हे लोक काय करू शकतात, सेक्सवर करू शकतात, नाहीतर भीक मागू शकतात.
हं, हं, हं. बरोबर आहे.
आम्हाला संधी दिली कुठं?
बरोबर आहे.
आणि दिली त्या लोकांचंही कौतुक मला खूप करावंसं वाटतंय की त्या लो आज कोल्हापूरमध्ये पण इतकी सारी लोक आपल्याला मदत करतात, कामाच्या संध्या देतात, युनिव्हर्सिटीज आहे, शाळा कॉलेजेस आहे, ते स्किल अँड डेव्हलपमेंटचं स्वयंसिद्ध आहे, स्किल अँड डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग घेतात ते आमचं.
बरोबर. बरोबर. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
घरी बसून करा, तुम्हाला रोडवर बाहेर यायचं नाही. आम्ही म्हणतोय नाही, घरी बसून नाही, समाजाचं आणि आमचं वन टू वन व्हायला पाहिजे.
बरोबर आहे.
त्यावेळेला समाजाला कळेल की ह्याच्यात बाबा किती टॅलेंट आहे, ही काय काय करू शकते. आणि यांच्यात मल्टिपल टॅलेंट असतं, एक म्हणजे एकच असं धरून पळत नाही, कारण की आयुष्य जगताना त्यांनी सगळी कामं केलेली असतात, त्याच्यामुळं अनुभव सगळ्या कामांचाच असतो त्यांना.
हं, हं. नाही, बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे. आणि मला असं वाटतंय की तुम्ही कामाकडे बघा, कोण करते हे अपेक्षित धरू नका.
हां, बरोबर ना.
मला असं वाटतंय हे एक एक गोष्ट ऍड होते. ताई, याच्यावरच एक आत्ता तुम्ही एक शब्द प्रयोग केला, हिजडा. कधी कधी या शब्दानं कधी कधी खूप हिणवलं जातं, तर ते कधी कधी खूप लागतं का?
हां, लागतं म्हणजे टोचतं मनाला ते, कारण की आधी तुम्ही बोलू शकत होतात, पण चुकीच्या इंटेन्शन आता जर तुम्ही तो शब्द वापरला आणि जर आम्ही कंप्लेंट केली तर तुमच्यावर केस सुद्धा होऊ शकते.
वापरला, बरोबर आहे. होऊ शकते, बरोबर आहे.
तसा कायदा आलेला आहे ट्रान्सजेंडर ऍक्ट दोन हजार एकोणीस वीस, त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आहे तो.
हम्म, हम्म, हम्म. बरं झालं हे तुम्ही सांगितलं, म्हणजे ते लोकांना कळलं पाहिजे.
<laughs> कळायला पाहिजे, बरोबर ना.
बरोबर आहे की आपण एकदा सहज म्हणून जातो, पण तो किती त्या माणसाला, समोरच्या माणसाला केवढा आतपर्यंत टोचू शकतो.
हां, बरोबर. मग बघ अशा मग त्यावेळेला हे हिजडा चाललाय, छक्का चाललाय, हे कॉमन शब्द समाजासाठी आहेत, पण त्याचा आमच्या मनावर किती परिणाम होत आहे ना.
ते बरोबर बरोबर आहे.
मग ह्याच्यासाठी घरं सोडावी लागतात कित्येक मुलांना. घरं सोडण्याचं कारण हेच आहे, फॅमिलीला होणारं टॉर्चर हरसमेंट, त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला होणारं काय रे, काय ग मैत्रिणी आईच्या ज्या असतात त्या, काय ग तुझा पोरगा असं बाईवानी करतोय, हिजड्यावानी करतोय.
बरोबर आहे. हम्म. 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 होय, बरोबर आहे, करतोय, बरोबर आहे.
परत पुरुषाला बोलायला किती मोठा इगो पुरुषाचा असतोय, काय रे तुझा मुलगा असा आहे तसा आहे.
हो हो, खरं आहे. असं आहे, बरोबर आहे.
त्याच्यावरती कितीतरी मूवी आहे, मराठीमध्येच आहे, कोती म्हणून मूवी आहे, लहानपणापासून त्याचं आयुष्य दाखवलेलं आहे. कितीतरी अशा मूवी आलेल्या आहेत, त्यातून सेन्सिटाईज व्हायला लागलेलं आहे, किती सिरियलमध्ये दाखवलेलं आहे.
हम्म. हम्म.
पण त्यांना पण आम्ही सेन्सर बोर्डाला पण पत्र लिहिलं आहे की ह्यांना परमिशन देताना ते चेक करा स्टोरी, कारण की हा सोशल मीडिया इतका मोठा प्रभाव पाडतोय ना समाजावरती की तुम्ही नाही, अरे त्या पिक्चरमध्ये दाखवले ते खरंच आहे, ते तसंच आहे.
हम्म. बरोबर आहे. होय. हम्म. बरोबर. होय, बरोबर आहे.
आता मर्डर थ्री का टू आला होता, त्याच्यामध्ये ते क्रॉस ड्रेसर आहे तो, आणि तो मुलींना हे करून त्यांचे मर्डर करायचं, असे प्रकार आम्हालाही लोकांनी किती विचारलं, किती लोकांना गल्ल्या खाली करायला लावल्या, तुमची लोक असं करतात, नाही नाही राहायचं नाही, ह्याच्या आधी आम्ही केले का नाही, मग इथनं पुढं करणार तुम्ही आता, मग इथं राहायचं नाही, तुम्ही जावा, असं असं करून.
ओके, ओके. हम्म, हम्म. होय. बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे कलाकृती करताना पण लोकांना कळलं पाहिजे की तो समाजात काय मेसेज पोचतोय.
हां, बरोबर ना.
आणि मला असं वाटतं ह्याच्यावरनच एक म्हणजे असं ब- बोलू नये, संघर्ष पिक्चर आठवत असेल तुम्हाला अक्षय कुमारचा, तर त्यात अ, आशुतोष राणानं ती भूमिका केलती आणि तो मुलांना किडनॅप करायचा.
होय, अक्षय कुमारचं केलेले
तेव्हा पण ते कसं, तेव्हा पण एक असं होतं की अरे त्या लोकांपासून लांब ते करू शकतात.
तेव्हा पण, होय, धरून येतात,
असं मला पण मला अजून आठवतंय की तो माझ्या लहानपणीचा एक मला त्याच्यावरनं किस्सा नक्कीच आठवला.
बरोबर. <chuckles>
मगाशी तुम्ही जसं म्हटला की आज तुम्ही म्हणजे नऊ वर्षाचं झालं की आत्ता तुम्हाला कुठंतरी एक देश स्वातंत्र्य झाल्यावर एक नागरिक म्हणून एक हक्क बहाल केला गेलाय, तर एक नागरिक म्हणून तुम्हाला काही बदल अपेक्षित आहेत?
नागरिक म्हणून आम्हाला हक्क बहाल केला दोन हजार चौदा साली की तुम्ही नागरिक आहात बाबा असं.
बरोबर आहे.
पण देश स्वतंत्र झाला, जे होते त्यावेळेला त्यांना सलाम आहे त्या लोकांना सगळ्या, त्यांच्यामुळं आज आपण स्वातंत्र्याने जगतो इकडं.
हम्म. बरोबर आहे.
पण आम्ही नाही अजून स्वतंत्र. कुठं आमचं स्वातंत्र्य आहे? आम्हाला नोकरीमध्ये तुम्ही जागा दिलेली आहे, कुठं गेलं आमचं स्वातंत्र्य की आम्ही ठळक माथ्याने समाजामध्ये फिरू शकतोय?
हम्म.
कुठं आहे आमचं स्वातंत्र्य?
बरोबर आहे.
ठळक प्रमाणे, ठळक मनाने किंवा असं ह्यानी आम्हाला फॅमिली ॲक्सेप्ट करू शकते?
म्हणजे करते.
कुठं आहे स्वातंत्र्य? ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल होऊन जातील, एक ट्रान्सजेंडर नॉर्मल व्यक्तींसारखं पुरुष आणि स्त्रीप्रमाणे समाजामध्ये वावरेल, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये नोकरी करताना दिसेल, रोडवर फिरताना दिसणार नाही, भीक मागताना दिसणार नाही, त्यावेळेला आम्ही खऱ्या प्रमाणे स्वतंत्र झालो खऱ्या अर्थानं.
आणि मला ह्याच्यावर एकच गोष्ट म्हणा की समाज बदलण्यापेक्षा आधी मन बदलायची गरज आहे.
बरोबर. नाही, खूप काही लोक धार धार्मिक गुरु आहेत, खूप सायकॅट्रिक असे आहेत की नाही ह्यांचं काउन्सिलिंग करा, ह्यांचं काउन्सिलिंग करा म्हणतात, तर हे बरे होतील.
हम्म. हम्म.
बरे व्हायला हा आजार नाही आहे.
बरोबर आहे.
लिंग आणि लैंगिकता वेगळ्या वेगळ्या असतात.
तर बरोबर आहे.
जन्माला मुलगा म्हणून आलं तो मुलगाच असेल असं नाही आहे. आता कितीतरी मुली म्हणून जन्माला येतात, लग्न झाल्यावर त्यांना मुली मुलं होत नाहीत, मग त्या स्त्रिया नाहीत का?
नाही आहे, बरोबर. हम्म. खरंय.
कितीतरी पुरुष आहेत त्यांना मुलं झालेली नाही आहेत.
होय, बरोबर आहे.
ते हे काय करतात, Test tube baby, मग ते अशा प्रकारे मूल जन्माला घालतात, मग ते पुरुष नाही आहेत का?
हं, टेस्ट ट्यूब बेबी. खरं आहे.
मग आम्ही एक मुलगा म्हणून जरी जन्माला आलो पण माझी लैंगिकता तशी नव्हती, मला वेगळं जगायचं होतं, वेगळंच होतं, मी समाजानेच मला वेगळं ठरवलेलं.
हं.
मी मला जसं पाहिजे तसं मी जगायचा प्रयत्न केला, त्यावेळेला मग समाजात मी वेगळे झाले, मग माझ्या समाजात आले, मग आमचा समाज झाला.
हं. झाला, बरोबर आहे.
तुम्ही ज्या वेळेला म्हणताय तुमचा समाज, तुमची लोकं असं ना, आलेत कुठून हे?
खरं आहे.
तुमचं का म्हणताय?
खरं आहे.
उद्या कोणाच्या पोटी कोण जन्म आलेल ते आपल्या हातात नाही आहे आणि हा जन्म काय मागून मिळत नाही आहे.
नसतंय, बरोबर. हो, नाही बरोबर आहे, खरं आहे.
आणि शेवटी माणूस म्हणून तरी समजा, एक असं न समजता व्यक्ती म्हणून तरी मान सन्मान द्यायलाच पाहिजे तुम्ही, तेव्हा अधिकार आहे माझा तो.
होय, खरं आहे. बरोबर आहे. खरं आहे. बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की समाज हा आपला असला पाहिजे. समाज त्याचा, समाज ह्याचा, असं फार कधी-कधी आपल्यात अ- अडकून गेलं असं.
बरोबर. तर हा समाज तो समाज, समाज एकच आहे. आणि जोपर्यंत आपला होत नाही, जसं की तू म्हटली आपला होत नाही तोपर्यंत स्वातंत्र्य मिळालं असं मी तर म्हणणार नाही.
हं. मिळत नाही. खरं आहे. मग
मी सोड, माझ्या समाजातली कुठलीही व्यक्ती म्हणणार नाही. आज तू जाताना विचारली तुम्ही स्वातंत्र्य आहे का? घर सोडून मी स्वातंत्र्य आहे, भीक मागून मी स्वातंत्र्य आहे, सेक्स वर्क करून मी स्वातंत्र्य आहे, व्यक्ती म्हणून मी स्वातंत्र्य नाही आहे.
हं. नाहीये.
खूप मोठं बर्डन समाजाचं आहे.
बरोबर आहे.
शेवटी मला राहायचं समाजाचंच आहे, कारण की समाजानं जी चौकट केलेली आहे ना की मुलांनी असं राहायला पाहिजे आणि मुलींनी असं, आणि तुम्ही हे दोन्ही पण राहत नाही, मुलगा मुलगा मुलासारखा नाही, मुलगी मुलगीसारखी राहत नाही, मग तू चौकटीच्या बाहेर.
हं. बरोबर आहे. मु- मुलींनी असं राहिलं पाहिजे. हं. खरं आहे.
ही चौकट हे व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे, तोडायला पाहिजे.
कारण की आता आपण कितव्या एकविसाव्या शतकात आहे, जग इतकं पुढं गेलेलं आहे आणि आपण का भारतवासी इतक्या मागं आहे?
शतकात आहे. खरं आहे.
आज तुम्ही फॉरेन कंट्रीमध्ये बघा, लोकांना काही नाही पडलेलं आहे आणि कोणी कोणाचा विचार नाही करत.
हं.
आणि आपल्या भारतातल्या लोकांना इतका वेळ आहे ना दुसऱ्याबद्दल विचार करण्यामध्ये, <laughs> तर थोडा थोडा आपल्यासाठी जर त्यांनी तो वेळ खर्च केला तर खूप पुढे जातील ते सुद्धा.
बरोबर आहे. भरपूर. नाही, आपल्यात कधी-कधी म्हणतात मीडिया आपल्यातला खूप आहे. आपल्या तर गल्ली-गल्ली मीडिया आहे.
मग <laughs> खरंच आहे.
त्यामुळे ते अशी गोष्ट आहेच. स्वातंत्र्यावरनच की नाही आता वाटते की त्याचाच माझा पुढचा एक विच बोलायचा मला प्रश्न आहे की कधी कधी विचार स्वातंत्र्य आणि समाज स्वातंत्र्य ह्या दोन गोष्टी फरक आहे. तर एक तुम्ही स्वतःला स्वीकारताना आपण एक स्वतंत्र व्यक्ती हे किती स्वीकारलं कठीण गेलं का?
खूप खूपच म्हणजे ते एवढं मोठं चॅलेंज होतं की बाबा कुठून विचार, मी जर इथं राहतोय, इथं मी सेफ आहे, इथून मी बाहेर पडल्यानंतर ना मग माझं काय होणार, मला आधार कोणाचा? मग आता समाज म्हणतोय की एक मोठा गैरसमज समाजामध्ये की हा समाज खूप वाढायला लागलाय, आजकाल लोक खूप दिसायला लागलेत.
हम्म, हम्म.
ठीक आहे, सांगते कारण आम्ही मुलं जन्माला घालू शकत नाही. जन्माला घालणारी कम्युनिटी कोण आहे? तुम्ही आहे, पुरुष आणि स्त्री. हां, तुमच्या घरातून कमी होत आहे म्हणून ते आमच्याकडे वाढत आहे.
खरं आहे. बरोबर आहे.
कमी झालेलं दिसत नाही तुम्हाला तुमचं मूल, पण आपलं मूल त्या लोकांच्यात गेल्यामुळं तो समाज मोठा झाला.
हम्म. खरं आहे.
मग आम्ही शिकलेलो नाही, मी फक्त सहावी शिकले, का तर परिस्थिती तशी होती, मला शिकता नाही आलं.
हम्म. हम्म.
आणि बाकीची पण कारणं, शाळेमध्ये टॉर्चर व्हायचं ती मुलं वगैरे, त्याच्यामुळं मला शिकता नाही आलं.
बरोबर, बरोबर आहे.
तर मग बाहेर पडताना त्यावेळेला मग अशा वेळेला ही कम्युनिटी कुठं जुळते? त्यांच्या त्यांच्या समाजाला जुळते.
बरोबर आहे.
मग हा समाज मोठा होतो. तिथे एक त्यांना सेफ वाटते की बाबा नाही, इथं मला कोणीतरी आहे माझं रक्षण करणारा, समजून घेणारा आणि त्यापेक्षा माझ्याच सारखा असणारा.
हं. आहे की समजून घेणार आहे. बरोबर आहे.
म्हणून हे लोक एकत्र राहतात, एकत्र तुम्हाला दिसतात. पण ती परिस्थिती काय बघ, आजकाल त्यांना घर कोण देत नाही आहे, गव्हर्नमेंटकडे त्या फॅसिलिटी नाही आहेत.
हं. बरोबर आहे.
तेवढ्या स्कीम त्यांनी समाजातल्या प्रत्येक व्यक्तींसाठी आण आणल्या, पण त्या लोकांसाठी अजून काही नाही आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे.
लाडकी बहीण योजना त्यांना दिल्या, कितीतरी महिलांनी अशा त्यांच्या दोन दोन फोर व्हीलर आहेत, बंगला आहे, अशा बाई ल महिलांनी सुद्धा भरलेला आहे फॉर्म तो.
हं. भरलेत, बरोबर आहे.
मग ती महिला घेऊ शकते लाभ. आम्हाला कोणीच नाही, आमचं मायबाप कोण आहे? समाज आणि सरकार.
हं, खरं आहे.
आमचा पालन करता पोषण करता कोण? समाज आणि सरकार. आज आमची लोक समाजातच जाऊन भीक मागतात, समाजातलीच लोक सेक्सवरच्या ठिकाणी, म्हणून ते आमचे पालक आहेत.
बरोबर. हं. हं, हं, हं.
कारण की त्याचं पण कारण का आम्ही तुमच्यावरच का हक्क गाजवतोय? तुमच्यामुळेच आम्हाला घरातून बाहेर काढलेलं जातं आहे.
बरोबर आहे.
का तर तुम्हीच नाव ठेवताय.
तेवढा मानसिकता ती.
ज्याची मुलं जशी आहेत तशी राहू द्या ना.
होय, खरं आहे.
मग ज्याची मुलं अपंग आहेत ती टाकतात बाहेर, ज्याची मुलं गुंड प्रवृत्तीची आहेत ती टाकतात, सोडतात आईवडील.
नाही.
<clears throat> जे व्यसनं करतात त्यांचे आईवडील मुलं सोडतात, त्यांना तुम्ही नाव.
हं, हं.
मग असा झाला म्हणून काय मोठा गुन्हा झाला त्याचा?
बरोबर आहे.
का तुम्ही एवढं त्या फॅमिलीला, त्या व्यक्तीला टॉर्चर करताय की त्याला असा एक वळण येते की त्याच्या एकतर आत्महत्या नाहीतर घर सोडणं.
करता. बरोबर, घर सोडणं.
कित्येक मुलांच्या आत्महत्या आत्महत्या झालेल्या आहेत सामाजिक हिंसेमुळं, प्रेम प्रेमातून असू दे, समाजातून असू दे.
हं, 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 हं.
समाजातल्या लोकांनी एक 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 समाज असतो ना, हा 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 गट तो गट, अशा लोकांनी त्यांना पेटवलेलं आहे, मारलेलं आहे.
हं, कळलं. बरोबर आहे.
त्याला जबाबदार कोण?
हं. खरं आहे.
आणि त्यांना का एवढा अत्याचार होतोय की यांना विचारतं कोण नाही आहे?
कोण नाही, बरोबर आहे.
गव्हर्नमेंटमध्ये कुठं ह्यांचं काही नाही आहे, समाजामध्ये स्थान नाही, फॅमिली बॅकग्राऊंड काही नाही आहे ना, ह्यांच्यासाठी कायदा आहे.
काही नाहीये, बरोबर आहे. नाहीये, बरोबर आहे.
कायदा आहे पण तो माहिती कुणाला आहे?
बरोबर आहे.
ज्या वेळेला एक चार केसेस पडतील कोणाच्यावर तरी, त्यावेळेला समाजाला कळेल की बाबा नाही, आता ह्यांच्या बाजूने कायदा आलेला आहे आणि आपण व्यवस्थित त्यांना माणूस म्हणून ट्रीट करायला पाहिजे.
तेल तरी आलेला आहे.
तर ह्या गोष्टी समाजाने थोड्याशा हे करायला पाहिजे.
हं.
जर हे सगळं झालं तर मग एक व्यक्ती म्हणून आणि एक माणूस म्हणून स्वातंत्र्यानं जगायला कोणालाच अडचण नाही येणार.
आउट नाहीये, बरोबर आहे. आणि कुणालाच शांत आणि आपला समाज हे कुणाला नकोय.
ब बिलकुल.
प्रत्येकाला वाटतं की आपण इथं मानाने फिरू शकतो. आणि कधी-कधी असं मला वाटतं की आपण एक बघतो की फिरत असताना, आत्ताच तुम्ही मगाशी किस्सा सांगितला मला रिक्षातून येत असताना की लोकं असं बघत होती.
हा. <chuckles> बरोबर. <chuckles>
ते कधी-कधी किती खरंच कटाक्ष एक माणसाला टोचत असतील असं वाटतं.
पण बघ, बघायच्या दोन नजर असतात. एक प्रेमाने नजर, आता तू आली तू बघितली की ती नजर वेगळी होती, ते एक्सप्रेशन वेगळं होतं.
हं.
आणि दुसरं हीन हीन नजरेनं किंवा अ, वासनेनं बघतात ना, त्यावेळेला माणसाची हावभाव आणि नजर वेगळीच असते.
हं. ल- वेगळीच असते.
तर ज्यावेळेला अशी आता मा- आम्ही मंदिरात मागायला असतोय किंवा कुठं कार्यक्रमात गेलो ना, एक कौतुकानं लोकांचं बघणं वेगळं वाटतं.
हम्म.
तर आम्हाला पण अभिमान वाटतं रे, किती छान मला ती बघायला बोलती.
हम्म.
एक एक म- मुली महिला येऊन असं पळत पळत मिठी मारतात की बाई हे किती वर्षाची आणि किती जुनी पाहुणी आली आपली आणि, अ, भेटली आपल्याला असं.
हम्म. हम्म. खरंय खरंय.
तर ते बघणं आणि ते स्पर्श करणं वेगळं आणि ते वेगळ्या भावनेनं ते वेगळं होतंय.
हम्म. करणं बरोबर आहे.
मग त्याच्या वेळेला त्या वेळेला खूप मनाला असं हे वाटतं की बाबा आपण का राहतो या समाजामध्ये, का जगतोय आपण, तर ते नाही व्हायला पाहिजे.
त्यामध्ये खरंय. नाही, खरंच खरंच. आणि मला असं वाटतं की ह्या काहीतरी विकृत सामाजिक लोकांमुळे ना कधी कधी आपल्याला अनसेफ पण वाटतं त्यामुळं.
नक्कीच नक्कीच. अगं ह्या असल्या समाजामध्ये स्त्रीला आपण देवी म्हणून पूजतोय, त्या समाजा समाजामध्ये ती सेफ नाही आहे, ती सुरक्षित नाही आहे.
खरंय खरंय खरंय.
सहा वर्षाच्या तीन वर्षाच्या मुलीपासून ते ऐंशी वर्षाच्या वृद्धेपर्यंत ती लोक सुरक्षित नाही आहेत.
हम्म, बरोबर आहे.
आणि आमचा तर काय प्रश्न ग, बहती नदी कोण पण हात धुवून घेत आहे.
खरंय खरंय. नाही, मला कालच मी मंदिरात गेले होते आणि जेव्हा खूप गर्दी असते तेव्हा तिथं फायदा घेणारे पण खूप असतात मंदिरात.
होय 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 होय.
चिमटे काढ, कुठं काय पण बॅकला हात लाव. मला असं कधी कधी असं, अरे तुम्ही मंदिरात आले तिथं तरी तुम्ही असं ठेवा देवीच्या दारात.
आणि आलात कुठं त्या देवीच्या दर्शनाला.
आणि ही अशी आणि ही मला हसायला ही म्हणजे मानसिकता असते, मी भक्तीसाठी करतो. मी भक्तीसाठी कधी गेलेलं नसतं.
नाही नाही नाही.
<laughs> ही सर्वात मोठी गोष्ट आहे. मी आता लास्ट प्रश्नाकडे वळ वळतीये. मयुरी तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्हाला प्रियच आहे, पण मयुरीताईंना स्वतःविषयी सांगायला काय आवडेल?
अ, स्वतःविषयी अ, जास्ती जास्त नाही काय सांगायचं मला, कारण की खूप लोकांना माहिती आहे आणि ज्या लोकांना माहिती नाही त्यावेळेला मी आज इथं यूट्यूब चॅनलला आपल्या श्रेयाच्या आलेली आहे.
हम्म.
तर कितीतरी अशा व्यक्ती आहेत की ज्या समाजातल्या अशा लोकांमुळं अं, आयुष्य त्यांना गमवावं लागलं. तर तुम्ही एक तिला माणूस म्हणून तुम्ही चांगलं करू शकत नाही ना, वाईट पण करू नका.
करू नका, बरोबर आहे.
तुम्ही तिला जगवण्याचा प्रयत्न करू शकू शकत नाही ना, तर तुम्ही तिला मरण्याच्या उंबरठ्यावर आणून सोडू नका. तर अशा काही लोकांना सपोर्ट करा, प्रोत्साहन द्या, जेणेकरून की त्यांचा समाज सुशिक्षित, सुरक्षित करण्यास त्या बळकट राहतील आणि खंबीरपणे त्या उभ्या राहतील.
हम्म. हम्म.
आज इतक्या साऱ्या समाजामध्ये वावरताना इतक्या साऱ्या मयुरी आहेत, एक कोल्हापूरमध्ये मी आहे, भारतात ब- बऱ्याचशा आहेत.
खूप आहेत, खूप आहेत.
तर खूप खंत वाटते आम्हाला की बाबा आपण इतकं करून समाज कुठंतरी अजून आपल्याला हे करत नाही. पण एक साईडला मी वैयक्तिक जर बघायला गेलं, माझं मत म्हटलं तर मला खूप समाजाचं कौतुक वाटतंय, कारण की पहिला जो समाज तिरस्कार करत होता तो आज पुरस्कार द्यायला बोलवतोय आम्हाला आणि हळूहळू बदलत निघाला.
हम्म. हम्म. हळू आणि हळूहळू बदलत निघालाय.
ज्या लोकांनी मनाला ठरवलेलंच आहे की बदलायचंच नाही आम्हाला, तर त्या लोकांसाठी आपण काही करू शकत नाही.
करू शकत नाही.
पण जी लोकं बदललेली आहेत, समाजाला चांगला विचार करतात, रिस्पेक्ट देतात, तर अशा लोकांचं कौतुक करायला पाहिजे आणि सगळ्या लोकांनी असा विचार करायला पाहिजे की बाबा नाही, आज श्रेया नाही बोलवलं पण श्रेयाकडे बघण्याचा दृष्टिकोन लो लोकांचा बदलणार आहे उद्या.
जे
अरे बापरे, आता म्हटले पण असतील किती लोक, ही कशाला हिला घेऊन चालले आणि इकडं कशाला आले. तर हे जे आहे ना, आपल्याला पण काय करायचं नाही, लोक करते त्याला पण करू द्यायचं नाही.
काय करायचं नाही.
ह्या वृत्तीच्या लोकांनी ती वृत्ती सोडायला पाहिजे आणि एक माणूस म्हणून तुम्ही जगू द्या ही सगळ्यांना विनंती आहे.
आणि मला त्याच्यावर एकच ऍड करायचं, मी पण फार बिनधास्त बेधडक आहे, मी कुणाचा विचार घेत नाही.
<laughs>
तर का मला जर खायला लागतं ना तेव्हा यातलं कुणीही येत नाही, कारण का मला स्वतःच बघावं लागतं.
नक्कीच. नक्कीच.
आणि हे बोलणारेच असे दोन्ही तोंडांनी बोलणारेच असतात, त्यामुळं जेवढं लोकांचा जेवढं डोक्यात घ्याल ना तेवढा त्रासच होईल असं वाटतं, कारण
आणि लोक काय ग, हा नक्कीच. आणि लोकांची वृत्तीच आहे ते, हसायला सगळे येतात ग, पोसायला कोण येत नाही.
कोणी येतच नाही. आणि मी आता माहितीये ना, लग्न करायचं सोडून ही काय करते हे जास्त मला बोलणारी लोक खूप आहेत. संसार करायचा सोडून ही काय करत बसले पोरगी, असं असतं.
नक्कीच. <chuckles>
अ, मयुरीताई, खूप मनापासून धन्यवाद की तुमचा एवढा वेळ काढलात आणि इथं आमच्या शोमध्ये आलात आणि तुमच्याशी मला खरंच गप्पा मारून खूप छान वाटलं. आणि मला फक्त तुमच्याविषयी एक गोष्ट ऍड करावं वाटते की तुम्ही मनानं फार प्रेमळ आणि गोड आहात. ते एक असं ते पर्सनॅलिटी असं ते वाईब्स वाटतात, त्यामुळे ती खूप छान वाटते की आपलं असं वाटतं एकदम ते.
नक्कीच. नागपूरमध्ये तरी ती परिस्थिती थोडीफार कमी आहे, म्हणजे लोक ओळखतात, मानतात आणि काही कामं आम्ही घेऊन गेलो, गव्हर्नमेंट ऑफिसेस आहेत, तर लिंगम सर आपले आहेत जे अन्नधान्य पुरवठा अधिकारी याच्यामध्ये आहेत, कलेक्टर येडगे सर आपले आहेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
परत आम्ही जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समिती जी आहे कमिटी, त्यातली ट्रान्सजेंडरांची भारतातली पहिली कमिटी आमची आहे, प्रसाद संगपाळ सरांनी केलेली आहे ती.
हम्म. बरोबर. अच्छा. Okay, okay.
तर खूप अशी लोकं पण आम्हाला भेटले की ज्यांनी आम्हाला समाजामध्ये प्रतिष्ठा दिली, एक मान सन्मान दिला.
खरंय.
जिल्हा विधी सेवा, मी महाराष्ट्रातली पहिली जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाची P L V paralegal volunteer म्हणून लोक अदालतला बसायची, जज आणि वकिलांसोबत मी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर हा जो मान आम्हाला दिलेला ना, तर हे सगळीकडे नाही होत आहे, तर हे सगळीकडे व्हायला पाहिजे.
खरंय. खरंय.
त्यावेळेला सगळीकडचा समाज ज्यावेळेला सुशिक्षित, आता जो सुशिक्षित पण अशिक्षित आहे, शिक्षित असून पण अशिक्षित सारखं वागतात ते, ह्या लोकांना समजेल की बाबा ना आपण किती अडाणीपणा करतोय, आपण शिकून काय करतोय,
खरंय. अशिक्षित आहे. बरोबर आहे. खरंय. नाही, खरंय, ते मात्र खरंय. आणि मला, मला अजून एक असं वाटतं की तुम्ही शिकण्याचा मध्ये फायदा नाही काय. मला असं म्हणजे तुम्ही जर एक माणसाला माणूस म्हणू शकत नाही, त्याचं जर काम म्हणजे तुम्ही आपण काय म्हणतो शिक्षण माणूस काय त्यांना खूप जग बघितलेलं असते, पण इतकी तरी कधी कधी संकुचित वृत्ती असते ना, मग तो अडाणी माणूस परवडतो असं होतंय कधी कधी.
काहीच नाही आहे. <chuckles> नक्कीच. नक्कीच नक्कीच.
तर चाय विथ गप्पामध्ये मी श्रिया आता इथेच थांबतीये. तुम्ही काय करायचं आहे, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. Thank you so much.
Thank.